तर हिंदी भाषेवरून राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मॅच फिक्सिंग सुरू असल्याची टीका काँग्रेसचे नेते नाना पटोलेंनी केली आहे. मूळ प्रश्न बाजूला सारून या चर्चा घडवल्या जात असल्याचा आरोप देखील पटोलेंनी केला आहे.
हे काही हिंदी बोलायला आता आमच्या गोंदियामध्ये हिंदीच बोलतात, अनेक भागामध्ये महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलतात, तर हिंदीवाल्यांना हाकलणार आहे महाराष्ट्रातून. मुद्दा तो नाही आहे, मॅच फिक्सिंग आहे. मी काल पण सांगितलं, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेची मॅच फिक्सिंग आहे. महाराष्ट्रातले मूळ प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी टाटा म्हणतो ताज 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये बसायचं, मीडियाला तिकडे बोलवायचं, त्याच्यामधून दिवसभर ते चालवायचं आणि मग या पद्धतीचं एक सर्क्युलर काढायचं आणि त्यावरच चर्चा, हिंदी मराठीची चर्चा करायची. का शेतकऱ्याचे प्रश्न संपलेत महाराष्ट्रात? मुंबई रोज डुबते त्याचे प्रश्न संपलेत?